नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळच्या पावणे सात वाजता आले त्या. दिवस उगून वर आलाय आणि इकडं माझं सगळं अंगण झाडून झालेलं आहे. गुरांची झाडलोट करायला चालू आहे. शेण उचलून घेते, म्हशीचं आणि गायचं राहिले शेण उचलायचं, आणि मग झाडून घेते सगळ्यांचं. गुरांखालची झाडलोट करून झाली आणि गाईची धार काढली, कालवट सोडली आता प्यायला. सकाळच्या दहा वाजले त्या आणि इकडं माझे सगळे कपडे धुवून झाले, ती जेवण झाले. आणि आज शनिवार, आमच्या बाल्याला आज सुट्टी. बाल्याचा निवांत सावलीखाली बसून आंब्याखाली खेळ चालू आहे. बाई काय खेळते? नट काढतोय कशाला? खेळायला वे. बर, आता आम्ही चाललोय रानात माळावर कारली तोडायला. त्याच्या आधी शेळ्यांना थोडीशी वैरण आणून टाकते. ऊन उतरल्या परत सोडायची दुपारनं, पण तोपर्यंत वैरण टाकायची थोडी. यायचं माळावर का खेळतो इथं? खेळतो का? तात्या थोड्या वेळानं गावात नाही यायचं ते, मग टी व्ही बघत बस तात्यान तू. हां जाऊ का मग मी? बर. काल तोडलेल्या गिनीकोलामधलं बारकं बारकं फुटून आलेलं गिनीगोल ठेवलं होतं, आता ते तोडून घेतले शेळ्यांना. चला नेऊन टाकते आता. शेळ्यांना वैरण टाकली मी आणि इथं बाल्या गाईच्या बारक्या पिल्ल्याला वैरण घेऊन आलाय. जवळ टाक बाळा, टाकली का?
महिना झाला ह्याला पण आता, तेव्हा आता सुरुवात केली हळूहळू वैरण टाकायला, पाणी ठेवायला. चल माळावर आलोय आता रानात कारल्यापाशी. आता आज पहिल्यांदा इकडच्या कडेनं सुरुवात करू कारलं तोडायला. दुपारच्या अडीच वाजले त्या आणि एवढं कारलं तोडून झाले आपलं. तिघीजणी पण तोडतोय आज. आणखीन सहा बोध राहिले तर आणि पलीकडल्याकडेची एक कड राहिली. पाणी प्यायला बसलो होतो आता, आता पाणी पिऊन झाले. आता परत चालू आहे अजून तोडायला. हवा त्या तुम्ही चुकीच्या पातीत गेला हो. हाय का माझ्या पलीकडचे आहे का मग? आपल्या आपल्या पात्यातनं जाऊ. वरनं खाली येतोय आम्ही, कारण हिथनं कारलीवर घेऊन जाण्यापेक्षा वरनं खाली आलं म्हणजे तोडत तोडत खाली यायला येते आणि वजं पण सोबत येते बादल्यांमध्ये खाली. आता वरच्या कडनं तोडत येऊ. आज काय जास्त नाही ती निघली कारली, ते पण बरी ती अशीच अशी मोठी मोठी झाली ती. कारण त्या दिवशी तोडले, बुधवारी तोडले कारलं, दोन दिवस गॅप झालाय मध्ये आणि आज शनिवार. पण आता नाही तोडलं तर परत मग बुधवारी तोडावं लागते, त्यामुळे तेवढंच थोडं थोडं का निघाना पण म्हणलं तोडून घ्यावं फिरून. चला आता राहिले तेवढ्या दोन पाती घेऊ तोडून. तोडायची आता एकच पात राहिली. आणि इकडं आता आत्यानं निवडून भरायला चालू केले, कारण भरायला पण बराच टाईम लागते. सगळं वेगवेगळं निवडून काढायचं आणि परत भरायची कॅरेट.
तोडली आता पण थोडं राहिले मला दोन पाती तोडा आता.
हम्म थोडं राहिले तोडायचं, त्यामुळे आता आत्यानं निवडायला बसले ते. चला तेवढं तोडून आणू, म्हणजे सगळ्यांचं सोबतच होतंय काम निवडायचं पण.
दोनच पाती पुरे ना आता.
हां दोनच आहे त्या, एकच आहे हो, एक कड आहे सण. हां एवढं तोडू आपण, तर आत्याच पण निवडायचं होते सगळ्याला सोबत घरी जायला. साडेचार वाजले त्या, कारलं सगळं तोडून निवडून भरून झाले. दहा कॅरेट निघले चांगली, एक मोठ्याचं आणि एक वाकडं तिकडं असतं ती एक कॅरेट, अशी बारा कॅरेट माल निघले सगळा कारल्याचा. आणि मस्त भरले ते सगळे कारले आत्यानं कॅरेटमध्ये, पाणी मारले भरपूर आता, कारण उद्या सकाळी न्यायची त्यामुळे सुकते ती. आणि तर आज पण थोडी कमी पडली ती कारली एका कॅरेटाला, त्यामुळे आता आणखीन एकदा रानामध्ये सगळ्या चक्कर मारायची आणि एक दहा ते पंधरा कॅरेट कारली आणायची ती शोधून अजून.
राहिलेलं कॅरियर पण भरलं आता. चला आता घरी निघालोय. घरी आलोय आता आणि शनिवार आज पोरं पण शाळेतनं लवकर आले ती. काय करताय रे पोरांनो, कोणासंग खेळताय? शेळीच्या पिल्ल्यांसोबत खेळते ती. मामाने तिकडं शेळ्या सोडल्या ते खाली चरायला. नीट धर, नीट धर, तसं करू नको त्याला, नीट धर. हा तसं तो कसं नाचवतोय त्याला. सहा वाजले त्या. आल्यावर जेवण केली. जेवण करून थोड्या वेळ निवांत बसलो होतो. आता आज मामाचा शनिवार, त्यामुळे आता आज जरा लवकर लागलो स्वयंपाकाला. तर कारल्याची भाजी टाकली, सुकी कारल्याची भाजी करायची. चकल्या केल्या त्या गोल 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 चकल्या करून करायची भाजी कारल्याची. चला आता मी कणिक मळून घेते चपात्या करायसाठी. चपात्या करायला लागले आता, चपात्या करून घेते. आणि चपात्या करून झाल्या आणि चपात्या केल्यावर आता आज थोड्याशा पुऱ्या केल्या त्या मुलांना खायच्या होत्या पुऱ्या. चला आता जेवण करायची ती. जेवण झाली सगळ्यांची आणि भांडी घासून ठेवली ती, म्हणजे सकाळ स्वयंपाक करायला उरकतं. आणि आता थंड पण वाजते, त्यामुळे सकाळ सकाळ भांडी घासायला गार लागतं. भांडी घासून झाली ती. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.